नऊ दिवसापासून सुरू असलेले उपोषण खातगावकर यांच्या मध्यस्थीने मागे मुखेड जिल्हा नांदेड येथील नऊ दिवसापासून मुखेड तहसील कार्यालयासमोर धनगर समाजाचे प्रतिनिधी अशोक नाईक यांचे आमरण उपोषण सुरू होते. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. मुख्यमंत्री खाजगी सचिव बालाजी पाटील खातगावकर यांच्या मध्यस्थीने मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्यानंतरच उपोषण माघार घेणार असे उपोषणकर्ते निर्धार केले होते. बालाजी पाटील खातगावकर यांनी मुख्यमंत्र्यांशी संवाद साधून पोळ्याच्या नंतर पाच लोकांच्या शिष्टमंडळाची मुंबई येथे चर्चेतून मार्ग काढण्याच्या आश्वासनावर उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी मुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव बालाजी पाटील खातगावकर, मातंग समाजभूषण नारायण गायकवाड, शंकर पाटील लुटे, प्रभाकर इंगळे, काँग्रेसचे श्रावण रॅपनवाड, रामराव मुस्कले, डॉक्टर रामराव श्रीरामे, बाळू नाईक, बालाजी बंडे यांच्यासह यावेळी धनगर हटकर समाज बांधव यावेळी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
मुखेड तालुक्यातील धनगर हटकर बांधवासाठी या ठिकाणी उपोषण आयोजित केलेलं आहे. या उपोषणस्थळी उपस्थित असलेले सर्व पक्षीय नेते शंकर पाटील आहेत, डॉक्टर रॅपनवाड आहेत, साहेब आहेत भाजपाचे, नारायण गायकवाड आहेत, डॉक्टर श्रीरामे आहेत, आमचे लवटे बंधू शिवाजी गेडेवाड, बालाजी बंडे, सचिन श्रीरामे, उपस्थित मोठ्या संख्येने बंधू बांधव, प्रेस, सर्व प्रतिनिधी. श्री लवटे यांनी फार सुंदर त्यांच्या विवेचनात सांगितलेलं आहे. हा मुद्दा नॅशनल लेवलचा आहे आणि या बाबतीत हटकर धनगर समाजाला माहीत आहे की मागच्या पंधरा दिवसाखाली या वीस दिवसाखाली फार मोठी एक बैठक सह्याद्रीवर झाली होती आणि दोन अडीच तास चर्चा झाली. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, या सगळ्यांचं एकच मत आहे की महाराष्ट्राची शांतता राहिली पाहिजे, सगळे समाज गुण्यागोविंदाने राहिले पाहिजे आणि ज्यांना जे हक्क देणं अपेक्षित आहे ते हक्क मिळाले पाहिजेत, पण कुणाचावरही अन्याय न होता. हा बेसिक फिलॉसॉफी आहे. तर आज आपल्या अशोकराव नाईक यांनी या
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.